नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी Nazir Mulani, all India news.
पालिकेचा मुख्यालय जी बिल्डिंग आहे त्याच्यापासून कितीतरी दोनशे जवळजवळ दोनशे मीटर लांब असं मला तिकडे टाकून बसलेलं आहे. सांगूनच उपोषणाला बसलेलं आहे. पदाधिकारी तसे फोन वगैरे बोलणं चालू आहे, येत आहे. तर डॉक्टर चेकअपसाठी आले होते. कारवाई होत नाही, तोडक कारवाई. आणि जे जोपर्यंत जे अधिकारी आहेत, जे भ्रष्टाचारी अधिकारी आहेत, जे ज्यांच्या मार्फत हा सर्व भ्रष्टाचार चालू आहे, त्यांच्यावरती जोपर्यंत चौकशी बसत नाही, जोपर्यंत त्यांचं निलंबन होत नाही, तोपर्यंत इथून काय मी हलणार नाही. ही काळ्या दगडावरची रेषा आहे.
ऑल इंडिया न्यूजच्या माध्यमातून मुख्यालय विरार महानगरपालिका ह्या ठिकाणी अमर उपोषण आज तिसरा दिवस. महाराष्ट्र नवनिर्माण सेनाचे सुजित राणे उपविभागाध्यक्ष नायगाव ही काही मुद्द्याला घेऊन अमर उपोषणला बसलेत. महानगरपालिका अधिकारी कुठल्याच प्रकारे साथ द्यायला देताना दिसून येत नाहीत. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक होऊन आज आपण पाहू शकता माझ्या चॅनलच्या माध्यमातून वसई विरार नालासोपाऱ्याचे पदाधिकारी तसेच ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष यांच्याशी चर्चा करून त्यांनीही महानगरपालिका अधिकाऱ्यांशी चर्चा केली आणि दोन दिवसानंतर मी कारवाई करतो असं आश्वासन देत हे जाधव साहेब यांनी मनसेचे पदाधिकारी यांच्याशी चर्चा करत स्थगिती करावी आणि सुजित राणे यांना दवाखान्यात ॲडमिट करावे. जर आपला पदाधिकारी चांगला असेल तर सर्व काही होऊ शकते. पहिलं कार्यकर्त्याला बघणं हे माझं पहिलं कर्तव्य असं सांगून आज वाहतूक सेनेचे पालघर जिल्हाध्यक्ष विनोद मोरे साहेब हे स्वतः इथे उपस्थित आहेत. सुजित आगरे आहेत, नजीर Mulani, मान नालासोपाऱ्याचे पदाधिकारी तसेच विरारचे पदाधिकारी सर्व इथं उपस्थित आहेत आणि सुजित राणे यांना सरकारी दवाखाना बोळींज या ठिकाणी त्यांना सरकारी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आले आहे.
आहे आणि
डॉक्टरने ॲडमिट करून त्यांनी चेकिंग केल्यानंतर बी पी आणि शुगर लो असल्या कारणाने त्यांना दोन दिवस ॲडमिट करावे लागेल अशा प्रकारे सांगून हे आंदोलन तात्पुरते स्थगिती दिली आहे. जर कारवाई न झाल्यास पुन्हा हे आंदोलन आमरण उपोषण केले जाईल आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक होऊन हे महानगरपालिकेला कारवाई करण्यास भाग पाडेल असे सांगण्यात येत आहे.